नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला नॉनव्हेज स्पेशल वांगी बटाटा जवला भाजी करून दाखवणार आहे. नॉनव्हेज न खाणारे देखील खवय्ये अशा प्रकारची भाजी आवडीनं खातील. स्पेशली कोकणामध्ये अशा प्रकारची भाजी केली जाते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आज मी तुम्हाला वांगी बटाटा आणि जवल्याची मिक्स भाजी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथं मी 3 वांगी घेतलेले आहेत आणि 1 बटाटा घेतलेला आहे. प्रथम आपण वांगी आणि बटाटा कापून घेऊया. आणि वांगी घेताना एकदम चांगली निरखून घ्यायची. बियावाली जी वांगी असतात ती बरी नसतात, चांगली नसतात, त्याची भाजी चांगली होत नाही. आणि जास्त बियाची वांगी जर आपण खाल्ली तर आपल्या किडनीला त्रास होऊ शकतो, म्हणून कोवळी वांगी घ्यायची. कोवळ्या वांग्याची भाजी छानपैकी होते. ही वांगी मी आता पाण्यामध्ये घालून घेते. याच पद्धतीने बटाटा पण सोलून वांग्यासारखाच कापून घेणार आहे, सेम. वांगी बटाटे पाण्यामध्ये 5 मिनिटं असंच ठेवून द्यायची. वांगी आणि बटाटे पाण्यामध्ये भिजत ठेवले आहेत, तोपर्यंत आपण जवला भाजून घेऊया. हा बघा, याला कोलम पण म्हणतात, कर्दीही म्हणतात. आता हा तव्यावर आपण भाजून घेऊया. भाजल्यामुळे ह्याच्यामधला जो उंबस वास असतो तो निघून जाणार. जसजसा हा भाजत जाईल तसं याचा कलर बदलणार. थोडासा ब्राऊन कलर आला की आपण हा उतरून घ्यायचा. जवला आपला आता भाजत आलेला आहे, आता तो मी उतरून घेते. थोडासा हाताने असा आपण चुरून घ्यायचा. जवला जे जे कसू असतात ते असे मोडले जाणार. हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं हाताने असं चोळून घ्यायचं. हे बघा, वरचा वरचा जो अख्खा आहे तो मी बाजूला काढून घेते. आणि शेवटी जो कचरा राहतो तो फेकून द्यायचा. मी भाजायच्या आधी सुद्धा साफ करून घेतला होता आणि आताही मी साफ करून घेते. आता हा जवला मी 2 मिनिटांसाठी कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. जवला आपण पाण्यामध्ये भिजत ठेवला होता तो आता आपण पाण्यातून बाहेर काढूया आणि या पाण्याच्या तळाशी रेती राहणार आहे ती मी तुम्हाला दाखवते.
हे पहा, या जवल्यामध्ये अशी रेती असते. हे बघा, ही रेती अशी काळी असते. हे बघा, इथं पण तळाला आहे. तुम्ही जवला भाजून तो पाण्यामध्ये भिजत ठेवायचा, मग आपला जवला एकदम फ्रेश होणार. आता आपण थोडंसं वाटण बनवून घेऊया. तर इथं थोडंसं मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेते. थोडीशी कोथिंबीर, इथं अर्धा कांदा कापून घेतलेला आहे, तोही याच्यामध्ये घालून घेते. आणि इथं मी 2 चमचे मालवणी मसाला घेते आणि थोडं पाणी ओतून वाटण वाटून घ्यायचं बारीक एकदम. आता आपण भाजी फोडणीला देऊया. तर कढईमध्ये मी 1 चमचा तेल ओतून घेते. तेल चांगलं गरम होऊ दे. तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी 1 कांदा कापून घेतलेला आहे, तो तेलामध्ये घालून घेते. कांदा नरम करून घ्यायचा आणि थोडासा कढीपत्ता सुद्धा कांद्यामध्ये घालून घेते. इथं मी 1.5 टोमॅटो कापून घेतलेला आहे, तो या फोडणीमध्ये घालून घेते. टोमॅटो सुद्धा छानपैकी नरम झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये मसाला घालून घेऊया. इथं मी अर्धा चमचा मसाला घालून घेते. हा घरगुती मसाला आहे, मालवणी मसाला. चमचा मी हळद घालून घेते. आता आपण मसाला असा परतून घेऊया. आता मी जे वाटण करून घेतलं होतं ते या फोडणीमध्ये घालून घेते. आता वाटण आपण असं परतून घेऊया. आता आपण वांगी बटाटे जे कापून घेतले होते ते याच्यामध्ये घालून घेऊया. आता आपण पाणी ओतूया. आणि लगेचच मी जवला धुवून घेतला होता तोही घालून घेते. तुम्ही नुसतं जवला वांगी किंवा जवला बटाटा अशीही भाजी बनवू शकता. चवीनुसार मीठ घालून घेते.
वांगा बटाटा जवल्याची मिक्स भाजी खायला तयार आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने करून पहा. जी लोकं नॉनव्हेज खात नाहीत तीसुद्धा आवडीने अशा पद्धतीची भाजी खातील. तर मी बनवलेली ही वांगा बटाट्याची मिक्स भाजी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.